संध्याकाळी ऑफिसवरून घरी आल्यावर चिवताई म्हणाली,
पप्पा, कोणती गोष्ट सांगला ने?
रोज रोज कुठून गोष्टी आणू ग तुला?
मम्मी, मम्मी, मला पप्पू गोष्ट नाही सांगत.
काय हो, तिला गोष्ट का सांगत नाहीत?
रोज रोज कुठून तिला नवीन नवीन गोष्टी आणू मग?
अहो हा घ्या चिकू पिकूचा गोष्टींचा अंक. यात लहान मुलांसाठी खूप छान छान गोष्टी आहेत. यातली एखादी सांगा.
या चिवताईला किती आनंद झालाय बघा. पण दोन चार गोष्टीने या चिवताईचं मन थोडीच भरणार आहे. बाबू, आता तुला बाकीच्या गोष्टी आहे ना उद्या सांगतो हा.
नाही, अजून सांगा, अजून सांगा.
अजून?
हा.
कंटाळा आला मला. मग या चिवताईला चिकू पिकू जम्मत गोष्टी ॲपवरून ज्ञानेश्वर माऊलींची गोष्ट लावून दिली.
पुण्याजवळ आळंदी नावाचं एक छोटंसं टुमदार गाव होतं.
आता चिवताईला रोज नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतील.